बाय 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 बाय, ऑफिसकडून तर मेसेज आला की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची पोषण ट्रॅकरमध्ये के वाय सी करा आणि त्याचं काही ट्रेनिंग झालं नाही तर आता कसं करायचं हा मोठा प्रश्न आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला पण असाच प्रश्न पडला का? मला पण पडला होता, मी मी तो सोडवला आणि तुमच्या मदतीसाठी हा व्हिडिओ आणला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चुटकीसरशी तुमची के वाय सी पोषण ट्रॅकरमध्ये लगेच भरा. नमस्कार मंडळी, मी saritawaghmare पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्मार्ट प्रीस्कूल एज्युकेशनच्या पोषण ट्रॅकर या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर पहा, पोषण ट्रॅकरमध्ये के वाय सी कशी करायची. आता आपण पोषण ट्रॅकरच्या होमपेजवर आहे आणि तुम्हाला खाली दिसत आहे सर्वात शेवटी उजव्या बाजूला आणखी, त्यावर प्रेस करा म्हणजे क्लिक करा आणि तुमच्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल जे तुम्ही नेहमी बघत असता. तर पहा, असं पेज ओपन होईल. तर यामध्ये तुमचं व्हर्जन वीस पॉईंट नऊ असायला पाहिजे, तेव्हाच तुमची के वाय सी होणार. जर तुम्ही अजूनही पोषण ट्रॅकर अपडेट केलं नसेल तर अपडेट करून घ्या, म्हणजे तुमचं पोषण ट्रॅकरचं व्हर्जन वीस पॉईंट नऊ ये येणारच. वीस पॉईंट नऊ व्हर्जन आल्यानंतर तुम्हाला प्रोफाईल दिसते. अंगणवाडी सेविका जर तुम्ही असाल तर अंगणवाडी सेविकाची प्रोफाईल दिसत आहे वर, तुम्ही बघू शकता. मी निळ्या कलरमध्ये राईटची खूण केली, तिथून अंगणवाडी सेविकेची प्रोफाईल के वाय सी होणार आहे. आणि खाली असते ए डब्ल्यू एच प्रोफाईल अद्ययावत करा, तिथून आपल्या अंगणवाडी मदतनीस ताईंची के वाय सी करायची आहे. तर के वाय सी केल्याशिवाय तुमचा मानधन होणार नाही, मानधनात अडचण येऊ शकते, म्हणून हा व्हिडिओ नक्की पहा आणि शेवटपर्यंत करून घ्या, म्हणजे तुम्हाला काही अडचण येणार नाही पुढे. बघा, दोन्ही दिसत आहे तुम्हाला. तर आता आपण एक प्रोफाईल कशी के वाय सी करायची ते पाहूया अंगणवाडी ताईची. तर प्रोफाईल अपडेट करामध्ये क्लिक करूया. हे केल्यानंतर बघा असं पेज ओपन होणार. तर यामध्ये तुम्हाला बदल करायचा आहे. तर काय बदल करणार, तर तुम्ही complete E K Y C या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. वर तुम्हाला तुमचं जे प्रोफाईल आहे ते दिसत आहे. पहा, त्यानंतर असं ओपन होते पेज, तिथे एंटर आधार नंबर, तिथे तुम्हाला तुमचा स्वतःचा आधार नंबर टाकायचा आहे सेविकाताईंनो. त्या आधार नंबर टाकल्यानंतर खाली कॅप्चा म्हणून दिसत आहे, लाल चौकोनामध्ये काहीतरी अक्षरं लिहिले आहे, तसेच्या तसे तुम्ही या उजव्या साईडच्या चौकोनामध्ये भरायचे आहे. ते कॅपिटल असेल तर कॅपिटल ए बी सी डीमध्ये आणि स्मॉल असेल तर स्मॉल ए बी सी डीमध्ये. त्यानंतर नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
तर हे तुम्ही काळजीपूर्वक भरा, एक जरी अक्षर तुमचं चुकलं तरी होणार नाही. त्यानंतर असं पेज ओपन होते. पहा, Verify your date of birth. आता कधी कधी कोणाच्या याच्यात लवकर होऊन जाते, पण माझ्या याच्यात असं आलं म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे. इथे आपली जन्मतारीख टाकायची आहे, जे काही असेल ते. त्यासाठी तुम्हाला उजव्या साईडला जे गोलात ऑप्शन आहे, असा ॲरो दिला आहे, त्यावर क्लिक करायचं. त्याच्यावरून असं कॅलेंडर ओपन होते, त्यामधून तुमची जन्मतारीख सिलेक्ट करायची. त्यानंतर बघा पुढे, त्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होणार आणि यावरून ओ टी पी जाणार. जो आपला नंबर पोषण ट्रॅकरला कनेक्ट आहे तो मोबाईल नंबरवर हा ओ टी पी जाणार. तर तो ओ टी पी सहा अंकी इथे टाकून घ्यायचा आहे आणि हिरवं म कलरमध्ये जे दिसत आहे कंटिन्यू, त्या कंटिन्यूला पुन्हा एकदा आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर पिनचं ऑप्शन येते पुढे. त्यानंतर असं पिनचं ऑप्शन येणार. तर इथे आपल्याला स्वतः पिन तयार करावा लागतो सहा अंकी. जर तो सहा अंकी पिन आपण टाकला नाही तर आपलं ते सबमिट होत नाही. तर सहा अंकी पिन तयार करा तुम्ही, बुकावर तो लिहा. त्यानंतर इथे जे डोळ्याचं चिन्ह दिसते ते ओपन करायचं आणि तेव्हा पिन टाकायचा. तेव्हाच आपल्याला समजेल की आपण कोणता पिन टाकला आणि बरोबर टाकला का. त्यानंतर ते पुन्हा डोळ्याचं चिन्ह ऑफ करून द्यायचं, जे इकडे उजव्या बाजूला दिसत आहे पिनच्या ऑप्शनमध्ये, ते बंद करून द्यायचं आणि नंतर कंटिन्यूवर प्रेस करायचं. हे कंटिन्यू जे लिहिलं दिसत आहे लाल राऊंडमध्ये, त्यावर क्लिक करायचं. त्यानंतर पहा काय ओपन होते. थोडा वेळ लागतो आणि नंतर मग लगेच के वाय सी होते. मैत्रिणींनो, इथे तुम्हाला थोडं काही सेकंद थांबायचं आहे, गडबड बिलकुल करायची नाही आणि ते के वाय सी सब सक्सेसफुल येईपर्यंत थांबायचं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला यात नेमकी कोणती अडचण आली हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पहा, आता E K Y C has been successfully completed असं दिलेलं आहे, म्हणजेच तुमची के वाय सी कंप्लीट झाली आणि यशस्वीरित्या कंप्लीट झाली असं ते सांगत आहेत. त्यानंतर गो टू my profile यावर प्रेस करायचं आहे आणि पुन्हा परत जायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मदतनीसची पण प्रोफाईल ई के वाय सी करून घ्यायची आहे. ताईंनो, तुम्हाला ई के वाय सी करताना काही अडचण आली असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. यानंतरचा व्हिडिओ मदतनीसचा प्रोफाईल ई के वाय सी करताना तो टाकणार. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद ताईंनो.